नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. नृसिंहवाडी कुरुंदवाड मार्गावर डिझेल टँकरला आग. अग्निशामक दलाने प्रसंगावधान दाखवल्याने मोठा अनर्थ टळला. पाहूया सविस्तर बातमीपत्र. नृसिंहवाडी कुरुंदवाड मार्गावर भारत पेट्रोलियमच्या टँकरच्या टायरचा ब्रेकपॅड खराब झाल्याने टायरला आज दुपारी अचानक आग लागली. ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे आणि कुरुंदवाड अग्निशामक दलाने प्रसंगावधान दाखवल्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. घटनास्थळावर मिळालेली अधिक माहिती अशी, कुरुंदवाड आगरच्या डेपोला डिझेल पुरवठा करण्यासाठी तारा पेट्रोल पंपाहून MH 04 HD 3739 हा टँकर निघाला होता. मात्र हॉटेल ड्रीम व्हिलेजजवळ आल्यावर टँकरच्या मागील बाजूस टायरीला अचानक आग लागली. ग्रामस्थांनी प्रसंगावधान दाखवत वाळू व पाण्याचा फवारा सुरू केला. मोरबाळे यांच्या मोकळ्या जागेत टँकर लावण्यात आला. दरम्यान कुरुंदवाड नगरपरिषदेच्या अग्निशमन दलाची गाडी दाखल होताच आग आटोक्यात आली व मोठा अनर्थ टळला. यावेळी परिसरात बग्यांची, नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. शानदार न्यूजसाठी नृसिंहवाडीहून प्रतिनिधी हुसेन शेख.